हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण गीर गाईचे सात्विक आणि रवाळ असं तूप कसं बनवायचं हे पाहणार आहोत. तर त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर तूप बनवण्यासाठी 2 लिटर दुधाची साय मी आठवडाभर फ्रीजमध्ये स्टोअर केली होती. तर त्याच साईचं आपण ताक आणि ताकापासून लोणी आणि लोण्यापासून तूप बनवणार आहोत. तर त्यासाठी मी मिक्सरच्या पॉटमध्ये 2 चमचे ही जी साय आहे ती साय घेते आणि आपल्याला मिक्सरमध्ये पाणी टाकून ब्लेंड करून ताक बनवायचा आहे आणि ताकामध्ये आलेल्या लोण्यापासून मस्त साजूक तूप आपण बनवणार आहोत. तर या इथे 2 चमचे मी जी ही साय आहे ती साय घेते. जर तुम्हाला मिक्सरमध्ये ब्लेंड करायची नसेल तर तुम्ही हँड विस्कर किंवा रवीच्या साहाय्यानेही मस्त असं लोणी काढू शकता. मी मिक्सरमध्ये 2 ग्लास पाणी ॲड करून छान असं फिरवून ही जी साय होती त्याच्यापासून मस्त असं लोणी काढून घेते. इथे पाहू शकता 2 चमचे साईपासून किती लोणी या इथे निघला आहे. मिक्सरमध्ये थोडंफार लोणी जास्त निघतं असं पर्सनली मला तरी वाटतं. इथे पाहू शकता किती मोठा लोण्याचा गोळा आला आहे, ते मी हाताने काढून दाखवते. अशा पद्धतीने मिक्सरवरतीच मी दरवेळी लोणी काढून घेते. खूप लोणी निघतं असं मला तरी वाटतं. शक्यतो गीर गाईचं लोणी जास्तच निघतं. यानंतर जे निघलेलं ताक आहे ते तुम्ही वापरूही शकता किंवा फेकूनही देऊ शकता. यानंतर मी दुसऱ्या बॅचचंही लोणी काढून घेते. 2 ते 3 चमचे ही जी साय आहे ती टाकून 2-3 ग्लास पाणी ॲड करून मस्त फिरवून घेतलं की भरपूर सारं लोणी निघतं असं पर्सनली मला तरी वाटतं. 2 ते 3 बॅचचं लोणी जवळपास अर्धा किलो इतकं लोणी या इथे निघलं आहे आणि या लोण्यापासून तूपही भरपूर निघतं. मी लगेच ते पातेलं गॅसवरती ठेवलं गरम करण्यासाठी आणि हाय फ्लेमवरती सुरुवातीला हे जे लोणी आहे ते आपल्याला वितळून घ्यायचं आहे. गीर गाईचं खूप महत्त्व आहे आपल्या आयुर्वेदामुळे मध्ये. लहान मुलं, गर्भवती स्त्रिया किंवा वृद्ध माणसांना खूप हेल्दी असं हे जे तूप आहे ते सांधेदुखी, गुडघेदुखी किंवा इतर कोणत्या दुखण्याचा त्रास असेल तर त्यासाठी गीर गाईचे तूप उत्तम मार्ग आहे. देशी गाईचे किंवा गीर गाईचे हे जे तूप आहे ते आपल्या शरीरासाठी खूपच लाभदायक आहे. जर तुमच्याकडे देशी गाई किंवा गीर गाईचे तूप मिळत नसेल तर तुम्ही बाजारामध्येही इझिली मिळू शकतं. हाय फ्लेमवरती जर आपण तूप करायला ठेवलं तर ते अशा पद्धतीने वरती येऊ शकतं. यासाठी आपल्याला तूप बनवताना खूप लक्ष देऊन हे बनवायचं आहे. त्यानंतर आपल्या तुपाचा जो कलर आहे तो पूर्ण पिवळा असा येतो. हेच तर महत्त्व आहे त्या दुधाचं, त्या तुपाचं आणि त्यातून निघणाऱ्या त्या लोण्याचं. मस्त कडकडीत असं हे जे तूप आहे ते तयार होत आहे आणि सुगंधही तितकाच पसरत आहे सगळीकडे. जर तुमच्याकडे खाऊचे पान असेल तर तुम्ही तेही त्यामध्ये ॲड करू शकता, पण माझ्याकडं नव्हतं.
खूप छान फ्लेवर येतो त्या पानाचा तुपामध्ये. अशा पद्धतीने तुपाचा कलर थोडाफार ब्राऊन असा आला की आपलं तूप तयार आहे असं समजावं. मस्त असा सुगंध तुपाचा येतो आणि हे जे तूप थंड झालं किंवा घट्ट झालं की अगदी रवाळ असं टेक्स्चर आपल्या या तुपाला येतं. मस्त अगदी साजूक आपलं जे तूप आहे ते तयार झालं आहे आणि तितकंच हेल्दी असं तूप लहान मुलांना भातासोबत किंवा वृद्ध माणसांना हे जे तूप आहे ते खूप उपायकारक आहे. या इथे तूप घट्ट झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने रवाळ टेक्स्चरमध्ये ते तयार झालं आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.